पुणे जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल झालेल्या पूजा खेडकर या मुळात IAS बनल्याच कशा? या त्यांच्या IAS बनण्याच्या पाठीमागे बरंच काही घडलंय जे शंका घ्यायला वाव देणार आहे. काय घडलंय तर या पूजा खेडकर यांनी UPSCची परीक्षा देतानाच त्या व्हिज्युअली इम्पेअर्ड आहेत आणि मेंटली इल आहेत, म्हणजे त्यांच्या दृष्टीला दोष आहे आणि त्यांच्या मानसिक स्थितीबद्दल देखील काही समस्या आहेत. अशा आशयाचं मेडिकल सर्टिफिकेट UPSCला सादर केलं आणि त्यामुळे त्यांना एका स्वतंत्र अशा वेगळ्या कॅटेगरीमधून परीक्षा देण्याची मुभा मिळाली. आणि त्यामुळे काय झालं की कमी मार्क्स असताना देखील या पूजा खेडकर या IASसाठी निवडल्या गेल्या. जी रँक त्यांना भेटली होती ती रँक पाहता जर हे व्हिज्युअली इम्पेअर्ड PWD ज्याला म्हटलं जातं ते सर्टिफिकेट जर लागू झालं नसतं तर त्यांना IASचा दर्जा मिळणं अवघड होतं, मात्र तो त्यांना मिळाला. मात्र जेव्हा हा दर्जा त्यांना मिळाला तेव्हा UPSCनी त्यांनी सादर केलेलं मेडिकल सर्टिफिकेट हे खरं आहे का याची तपासणी करायचं ठरवलं आणि त्यासाठी त्यांना एकदा नाही तर तब्बल 6 वेळा मेडिकल एक्झामिनेशनसाठी, वैद्यकीय तपासणीसाठी बोलावलं. आश्चर्याची बाब म्हणजे या पूजा खेडकर एकदा देखील या मेडिकल एक्झामिनेशनला उपस्थित राहिल्या नाहीत. नक्की काय घडलं हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार सर आहेत. सर, आपण तारीखवार पाहूयात. सर्वात आधी हे सगळं प्रकरण पुढे सेंट्रल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनल अर्थात कॅटमध्ये गेलं आणि UPSCनी या पूजा राठोड यांच्या, पूजा खेडकर यांच्या या निवडीलाच आक्षेप घेतला आणि हा खटला कॅटमध्ये चालला. आणि त्यानंतर आपण पाहतो आहोत सर, तर पहिली जी काही तारीख आहे मेडिकल एक्झामिनेशनला बोलवण्याची ती आहे या ठिकाणी 22 एप्रिल 2022, बरोबर.
पूजा खेडकर यांनी म्हणजे ही पहिली पिटिशन आहे, याच्या आधी 2020ला त्या कॅटमध्ये गेल्या होत्या सेम कारणासाठी. त्यांना ह्या सगळ्यापासून सुटकारा हवा होता. त्यांना UPSCने सांगितलं होतं की तुमची मेडिकल घ्यावी लागेल. त्याच्या विरोधात त्या कोर्टात गेल्या. कोर्टात त्यांनी स्वतः कबूल केलं आहे की मी मानसिकदृष्ट्या अपंग आहे आणि शारीरिकदृष्ट्याही अपंग आहे. त्या अपंगत्वाचं सर्टिफिकेट वगैरे काही अजून कुठं मिळालेलं नाही. परंतु प्रत्येक वेळेला जवळपास 6 वेळा ही मेडिकल एक्झामिनेशनसाठी त्यांना पुन्हा पुन्हा संधी देण्यात आली. खरं तर UPSC सारख्या मंडळाने पुन्हा पुन्हा एवढी संधी द्यायची गरज नव्हती, तरी त्यांना ती संधी दिली आणि शेवटपर्यंत त्या उपस्थित राहिल्या नाहीत. तरीही याच्यामध्ये अनेक गोष्टी आहेत, म्हणजे त्यांचं OBCचं क्रिमी लेअर असणं, कारण वडिलांनी नुकतेच 40 कोटी रुपयाचं हे दाखल केलेलं आहे त्यांचा इलेक्शन.
हा एक आणखी एक मुद्दा की OBC कॅटेगरीतून या पूजा खेडकर या UPSCची परीक्षा देऊन IAS झाल्या आणि त्यासाठी अर्थातच क्रिमिलेअर सर्टिफिकेट देणं अपेक्षित असतं, ज्यामध्ये पालकांचं उत्पन्न जे आहे ते एक ठराविक पातळीपर्यंत असणं अपेक्षित आहे. मात्र आत्ता जी लोकसभेची निवडणूक पार पडली त्यामध्ये या पूजा खेडकर यांच्या वडिलांनी नगर दक्षिणमधून वंचित विकास आघाडीकडून जी निवडणूक लढवली आणि त्यासाठी जे प्रतिज्ञापत्र त्यांनी दिलं त्यामध्ये त्यांनी 40 कोटी रुपये त्यांचं उत्पन्न दाखवलं.
वंचित 40 कोटी रुपये आपलं उत्पन्न
हे वडिलांचं उत्पन्न आहे त्यांच्या. आता आपण
हां, हे 6 वेळा त्या हजर झाल्या नाहीत तरी त्यांना त्या रँकमध्ये कसं घेतलं? इथं पूजा खेडकर IAS होणं हा मुद्दा महत्त्वाचा नाही, तर खोटं काहीतरी दाखवून एका गरजवंत लायक मुलाचा हक्क हिरावून घेण्याचा हा प्रयत्न आहे. आणि असे अधिकारी ज्यावेळेला IAS सारख्या परीक्षेमध्ये किंवा सेवेमध्ये येतं, हे भारताच्या दृष्टीनं अत्यंत नामुष्कीची गोष्ट आहे. इतर कुठल्याच सेवेत हे अपेक्षित नाही आहे. शिवाय त्यांचा आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्यांना प्रशिक्षणार्थी म्हणून पुणे मिळालं. हा सुद्धा आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे की नॉर्मली सरकारी सेवेतल्या अधिकाऱ्यांना पेन्शन घेताना किंवा त्यावेळेला होम टाऊन दिलं जातं.
तर मला जी माहिती मिळाली त्यानुसार आधी त्यांना भंडारा जिल्ह्यामध्ये प्रशिक्षणार्थी म्हणून पाठवण्यात आलं होतं. मात्र वरून अशी काही चक्र फिरली की भंडाऱ्यावरून थेट त्यांना पुण्यात प्रशिक्षणार्थी म्हणून संधी मिळाली आणि हे सगळं सहज मिळालं ते अर्थातच राजकीय पाठबळामुळे मिळालं असावं असं म्हणायला वाव आहे. आणि त्यातूनच त्यांनी इतक्या काही मागण्या करायला सुरुवात केली की पुण्याचे जिल्हाधिकारी असतील, अप्पर जिल्हाधिकारी असतील किंवा निवासी जिल्हाधिकारी असतील यांना त्या पूर्ण करणं अवघड जायला लागलं. आपण सगळे जाणतो की त्यांना स्वतंत्र असं कार्यालय हवं होतं, गाडी हवी होती, त्याचबरोबर शिपाई हवा होता, जे त्यांना देणं अवघड होत चाललं. तर सर, मुळामध्ये आपण हे जे आहे त्यांचं, तर याच्या बाबतीमध्ये जर बोलायचं झालं,
याच्या बाबतीमध्ये कॅटमध्ये 2 वेळा त्यांचं पिटिशन फेटाळण्यात आलेलं आहे. तरीही ह्या रुजू कशा झाल्या, त्यांना ती रँक कशी मिळाली, त्यांचा रँक ज्या पुढे MD म्हणजे मेडिकल डिफिशियन्सी असा होते ते लिहिलेलं आहे, म्हणजे त्याच्यामुळे त्यांची रँक जी IRS होणार होती ती IAS झाली.
IAS झाली
हा प्रकारच अत्यंत धक्कादायक आहे.
गंभीर आहे. तर आपण जर ही कॅटची ऑर्डर जर पाहिली तर याच्यामध्ये पहिल्यांदा म्हणजे त्या उत्तीर्ण झाल्या परीक्षा, पण आता ज्या आधारे उत्तीर्ण झाल्या ते सर्टिफिकेट खरं आहे का हे तपासण्यासाठी सर्वात आधी 22 एप्रिल 2022ला त्यांना दिल्लीमधल्या एम्स रुग्णालयामध्ये मेडिकल एक्झामिनेशनसाठी, वैद्यकीय तपासणीसाठी हजर राहायला सांगण्यात आलं. त्यावेळी त्यांनी त्यांना कोविड झाल्याचं कारण त्यांनी दिलं आणि त्यामुळं पुन्हा त्यांची जी काही वैद्यकीय तपासणी आहे ती 26 मे 2022ला शेड्यूल करण्यात आली, म्हणजे त्या दिवशी ती ठरवण्यात आली. त्या दिवशी देखील त्या गेल्या नाहीत. मग 27 मेला 2022ला दिल्लीतल्या सफदरजंग हॉस्पिटलमध्ये पुन्हा त्यांची मेडिकल टेस्ट करायचं ठरलं, तिथं देखील त्या गेल्या नाहीत. त्यानंतर पुन्हा 1 जुलै 2022ला दिल्लीतल्या एम्समध्ये त्यांची पुन्हा मेडिकल एक्झामिनेशन घ्यायचं UPSCने ठरवलं. त्या ठिकाणी देखील त्या तिथे गेल्या नाहीत. आणि त्यानंतर शेवटचा प्रयत्न UPSCकडून झालेला इथं दिसतोय तो आहे 26 ऑगस्ट 2022 नवी दिल्लीतल्या एम्समध्ये त्यांची वैद्यकीय तपासणी करण्याचा प्रयत्न UPSCने केला, जो वैद्यकीय तपासणी करण्याचा प्रयत्न UPSCने केला जो झाला नाही. त्यानंतर या ठिकाणी 25 November 2022 address to the additional secretary DOPT in which she has stated that she was suffering from
Covid कॅमा असेल का?
claustrophobia, hence the centre advise the MRI again.
हां,
म्हणजे सुरुवात झाली होती ती एप्रिल 2022मध्ये आणि हे जे काही आहे ते आहे नोव्हेंबर
एप्रिल 22, नोव्हेंबर 2022 22.
2022 मध्ये की त्या सांगतायत की त्यांना आणखी एक वेगळा काही त्रास होतो आहे आणि ज्याच्यामुळे या टेस्ट त्यांच्या MRI पण झाला नाही त्यांना.
हे इतक्या वेळा त्या गेल्या नाहीत हा एक भाग झाला, परंतु त्याच पिटिशनमध्ये शेवटी हे लिहिलेलं आहे की जर कुठलाही उमेदवार मेडिकलला नकार देत असेल तर त्यांची उमेदवारी रद्द होऊ शकते.
बरोबर आहे,
म्हणजे आणि याच्या पुढं काय ऑर्डर आलेली आपल्या माहितीमध्ये नाही आहे. म्हणजे हे पिटिशन हे त्यांच्या पूर्ण विरोधात आहे. तरीही त्यांचं जे काही वजन असेल, तुम्ही म्हणाला ते राजकीय वजन एवढं आहे की त्यांना कुठली शिक्षा होत नाही, काही होत नाही, त्यांना उलट वारंवार बक्षिसे दिली जाते.
आता ही जी कॅटची ऑर्डर आहे त्या ऑर्डरवरची जी तारीख आहे ती जर आपण पाहिली, पहिल्या पानावरती जी तारीख आहे ती आहे या ठिकाणी 23 फेब्रुवारी 2023, म्हणजे 23 फेब्रुवारी 2023 पर्यंत तरी त्यांना शासकीय सेवेमध्ये सामावून घेण्याची चिन्ह कुठेही दिसत नाहीत.
22 23 2 परिस्थिती नव्हती, नक्की नव्हती.
मग पुढे असं काय घडलं की त्यांना शासकीय सेवेमध्ये सामावून घेण्यात आलं, मसुरीला त्यांना प्रशिक्षणासाठी पाठवण्यात आलं आणि तिथलं प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर भंडाराला प्रशिक्षणार्थी जाण्याच्या ऐवजी त्या थेट पुण्यात आल्या आणि पुण्यामध्ये जे काही घडलं ते.
तर याच्यामध्ये मुद्दा पूजा खेडकर यांनी चुकीच्या पद्धतीनं हे मिळवण्याचा तर आहेच, परंतु त्याहीपेक्षा जास्त मुद्दा तो कुणावर तरी अन्याय करून मिळवण्याचा आहे. हे कदाचित चांगल्या योग्य उमेदवाराला संधी मिळाली असती. शिवाय त्यांच्यामध्ये असं काय, जसं तुम्ही राजकीय म्हणालात की सगळीकडे त्यांना फेवरेबल ट्रीटमेंट मिळते. आत्तासुद्धा जर त्यांना इथून केलं तर काय केलं तर इथून फक्त याला पाठवलं वाशिमला. खरं तर त्यांचे जे काही इथं केलेले त्यांचे वर्तन होतं ते वर्तन सेवेत राहण्यासाठी पात्र नव्हतं. त्यांना त्याची चौकशी व्हायला हवी होती, शिक्षा व्हायला हवी होती, पण तसं काही झालं नाही. उलट त्यांना ती बक्षिसी दिली गेली की तुम्ही काहीही करा, तुमच्या सेवेला कुठेही धक्का लागणार नाही. आणि हे IAS सारख्या सेवेसाठी अत्यंत वाईट गोष्ट आहे. याच्या इतकी एका मुलाला अन्याय करून मिळवलेल्या पदावरची व्यक्ती इतरांना काय न्याय देऊ शकणार?
बरोबर आहे. म्हणजे UPSC साठी तयारी करणारी मुलं दिवसरात्र अभ्यास करतात हे आपण सगळे जाणतो आणि अशा वेळी जर कोणाचा नैसर्गिक हक्क हिरावून घेतला जात असेल तर ती अतिशय गंभीर गोष्ट आहे. तो हिरावून घेतलाय का हा भाग आहे, मात्र इथं जे काही आत्तापर्यंत समोर आलंय, कारण आमच्या समोर जी काही डॉक्युमेंट्स आहेत ती ही या तारखेपर्यंतची आहेत, कधी ही 23 फेब्रुवारी 2023 पर्यंत 23ची आहेत.
23 फेब्रुवारी
त्याच्यानंतर काय घडलंय याचा उलगडा खरं तर प्रशासनाने करायला हवा, कारण हे सगळं राजकीय दबावाशिवाय घडणं शक्य नाही.
सगळ्यात महत्त्वाचं आणखी एक आहे, त्यांची जी आत्ताची ऑर्डर आहे वाशिमला बदली केल्याची, त्याच्यामध्ये कुठेही त्यांच्या वर्तनामुळं या रिपोर्टमुळे असा उल्लेख नाही, तर प्रशासकीय कारणास्तव म्हटलंय. म्हणजे अजूनही त्यांना पाठीशी घालण्याचाच प्रयत्न केला जातो.
बरोबर आहे, म्हणजे बरोबर आहे, राज्याच्या अप्पर सचिवांनी जी काही ऑर्डर काढली आहे, जो आदेश दिलाय त्याच्यामध्ये कुठेही त्यांनी काही चुकीचं केलंय असं म्हटलेलं नाही.
हे नेमकं काय आहे?
मात्र पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी जो अहवाल पाठवलाय त्याच्यामध्ये यांनी काय काय चुकीची कामं केली पूजा खेडकर यांनी, याची व्यवस्थित माहिती त्या अहवालामध्ये आहे की त्यांनी जे पुण्याचे उपजिल्हाधिकारी आहेत किंवा पुण्याचे अपर जिल्हाधिकारी आहेत अजय मोरे यांच्या अँटी चेंबरचा उपयोग स्वतःचं कार्यालय म्हणून केला. एका अर्थाने ते अँटी चेंबर त्यांनी बळकावलं, त्या ठिकाणी स्वतःचे फर्निचर आणून त्या ठिकाणी स्वतःचा बोर्ड आणून त्या ठिकाणी लावला. त्याचबरोबर या सगळ्या कालावधीमध्ये त्यांचे वडील जे स्वतः सनदी अधिकारी राहिलेले आहेत दिलीप खेडकर हे पुणे जिल्हाधिकारी कार्यालयात येऊन तिथल्या अधिकाऱ्यांना एका अर्थाने धमकीच्या भाषेमध्ये बोलत होते. हे सगळं पुणे जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या अहवालात नमूद केलंय. मात्र याचं प्रतिबिंब कुठेही राज्याच्या अप्पर सचिवांनी जो काही आदेश काढलेला आहे त्यामध्ये उमटलेलं दिसत नाही. आणि ज्या प्रकारची भाषा या पूजा खेडकर यांच्या वडिलांनी वापरलेली आहे ती भाषा नक्कीच एका सनदी अधिकाऱ्यांनी वापरावी अशी नाही दुसऱ्या अधिकाऱ्याला. त्याच्यामुळं याच्यामध्ये प्रश्न अनेक उपस्थित होत आहेत. मात्र मूळ जी काही ही डॉक्युमेंट्स समोर आलेली आहेत. आता सर शेवटचा मुद्दा, याच्यात काय व्हायला हवं, काय म्हणजे आयडियली काय व्हायला हवं?
याच्यात असं हवं की केवळ महाराष्ट्रातल्याच नव्हे तर केंद्रातल्याही अधिकाऱ्यांनी जर भारतीय प्रशासकीय सेवा ही अत्यंत उच्च आणि अत्यंत पवित्र अशी जागा आहे, या ठिकाणी अशा प्रकारची काही गडबड होत असेल तर आम्ही मागणी करण्यापेक्षा त्यांनी स्वतःहून खरं तर याच्यावर कारवाई सुरू करायला हवी होती. अजूनही ती केलेली नाही. मात्र जर लोकांचा या सेवेवर विश्वास बसावा असं वाटत असेल तर त्यांची संपूर्ण चौकशी झाली पाहिजे, तर त्यांना शिक्षा झाली पाहिजे आणि सत्य लोकांच्या समोर आलं पाहिजे, तरच या सेवेवरचा विश्वास लोकांचा वाढीस लागेल.
काय आहे की ही जी कागदपत्र आहेत त्यानंतर काय झालंय, मी वारंवार म्हणतोय हे समोर यायला हवं, कारण अर्धसत्य हे घातक असतं म्हटलं जातं. हे आत्तापर्यंत जे काही समोर आलंय ते अर्धसत्य आहे, पूर्ण सत्य समोर यायला हवं. ही जबाबदारी अर्थातच प्रशासनातल्या अधिकाऱ्यांची आहे, जे अधिकारी आपल्या सगळ्या यंत्रणेचा कणा म्हटले जातात आणि ज्यांच्यावरती विश्वास ठेवून हा सगळा प्रशासनाचा गाडा सुरू असतो, त्यामध्ये जर हा प्रकार घडलेला असेल मी म्हणतोय, तर अधिकाऱ्यांनीच याबाबत खुलासा करायला हवा. कॅमेरामन.